धम्म पथावर मार्गस्थ विश्वातील तमाम धम्मबंधू आणि भगिनींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. वर्षावास 2024च्या निमित्ताने सर्वांचं धम्मसंदेश चॅनलमध्ये स्वागत. आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेखन आणि भाषणे येथील 18व्या खंडातील भाषणातील काही विचार घेऊन त्या विचारांचा जागर करत आहोत. तर बार्शी या ठिकाणी मे 1924मध्ये विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar आपल्या भाषणाच्या शेवटी म्हणतात, सुशिक्षित बांधव हो, जर तुम्हास इतराकडून व पुढील संततीकडून बरे म्हणून घ्यायचे असेल व तुमची आज जी स्थिती आहे ती दूर करून तुमच्या मुलांची व नातवंडाची स्थिती अधिक वाईट होऊ नये अशी तुम्हास वास्तविक इच्छा असेल तर ज्या दुर्गतींनी व दुराचारांनी आपल्या लोकांच्या बुद्धीचा, कीर्तीचा व परिस्थितीचा घात चालविला आहे त्यांचे यथाशक्ती निर्मूलन करणे हे आपले कर्तव्य आहे व ते आपण केले पाहिजे. असा हा महत्त्वाचा संदेश babasahebambedkar आपणा सर्वांना देतात. तर आपण ते समजून घेऊन त्या पद्धतीने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.